आपल्या हिंदू पंचांगानुसार बुद्ध पौर्णिमा दोन हजार पंचवीस रोजी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला रविवारी अकरा मे रोजी रात्री आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि सोमवार बारा मे रोजी रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदयातिथीनुसार मान्यतेनुसार बुद्ध पौर्णिमेचा उत्सव हा सोमवार बारा मे दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. बुद्ध पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण जो आहे तर तो मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातील ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण देवी लक्ष्मी, भगवान विष्णू, त्याचबरोबर भगवान शिव आणि श्री गणेशाची पूजा करत असतो. या दिवशी पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होत असतात. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आईने कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलांवरनं मुलींवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला ओवाळून फेकून द्यायची आहे. यामुळे मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल, मुलांना सोन्याचे दिवस सुरू होतील, त्यांची अभ्यासात प्रगती, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला बुद्ध पौर्णिमा म्हणजेच सोमवारी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अतिशय छान शुभ संयोग तयार झालेला आहे. त्यामध्ये वरियन योग आणि रवी योगाचा हा शुभ संयोग तयार झालेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार या योगामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि भगवान बुद्ध आणि विष्णूची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. भगवान बुद्ध हे भगवान विष्णूंचे नववे अवतार मानले जातात. त्याचबरोबर ते शांती, करुणा, अहिंसा आणि सत्याची शिकवण आत्मसात करण्याची संधी प्रदान करत असतात. या दिवशी ध्यान, साधन आणि दान याचे विशेष महत्त्व आहे. भगवान बुद्धांच्या शिकवणी आजही मानवतेला मार्गदर्शन करत आहेत. बुद्ध पौर्णिमेला केलेले स्नान, दान, ध्यान आणि सेवा केवळ पुण्य प्रदान करत नाही तर आपल्या मनाला मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग देखील आपल्यासाठी मोकळा करत असतात. भगवान बुद्धांप्रमाणे सुद्धा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जे काही अडचणी येत आहेत तर त्या दूर व्हावे. भगवा भगवान बुद्धांचे जे पूर्वीचे नाव होते तर ते सिद्धार्थ होते. ते एक राजपुत्र होते. गृहस्थ असूनही सर्व सुख सोयी असताना देखील सिद्धार्थ यांनी त्यांचे जीवन ध्येयहीन वाटले आणि सिद्धार्थाने सत्याच्या शोधात सात वर्ष घालवली. अखेर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी त्यांना बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती. तर अशा अनेक कथा आपल्याला या दिवशी आढळून येत असतात.
आणि त्याच पद्धतीने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जर काही अभ्यासामध्ये अडचण येत असेल, जीवनामध्ये अनेक संकट येत असेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला सांगितला जातो. ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, ह्या पवित्र तिथींवरती जर आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मग ते अभ्यासात असेल, नोकरीत असेल किंवा आता बघा मुलांना अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. कुठेतरी त्यांच्या कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण पाहिजे तशी मनाजोगती नोकरीही मुलांना मिळत नाही. अभ्यासामध्ये अडचणी येत असतात. मुलं बघा खूप हुशार असतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्षही विचलित होतं किंवा अभ्यास करून सुद्धा त्यांच्या लक्षात राहत नाही. पेपरसाठी, परीक्षेसाठी गेले तर जे काही ते शिकलेले असतील तर ते सर्व ते विसरून जात असतात. मुलींच्या संबंधित लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी आपल्याला येत असतात. त्याचबरोबर माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, विघ्न येऊ नये, अडचण येऊ नये असं प्रत्येक आईला वाटत असतं, माझ्यापासून तुमच्यापर्यंत. त्यामुळेच आपल्याला हे जे प्रभावी उपाय आहेत असतात ना तर ते करायचे असतात. कधीतरी आपली मुलगा किंवा मुलगी जी आहे तर ती नजरदोषाचा सामना करत असते. नजरदोष ही आईवडिलांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची कोणाचीही लागू शकते आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड आणि तापट होऊन जात असतो आणि त्यामुळेच त्यांच्या जीवनामध्ये बघा अनेक अडचणी येत असतात. मुलांचं आईवडिलांचं जमत नाही, सतत भांडण होतं किंवा मोठ्यांचं ऐकत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी ह्या जीवनामध्ये येतच असतात. त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी यासाठी प्रत्येक आईने उद्या हा जो उपाय आहे तर केला तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता बघा जर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ त्यांना घालणं शक्य असेल तर अतिशय उत्तम. त्यांच्या पण आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि सकाळी तुम्हाला बारा वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम बघा तुम्हाला एक प्रकारचा उतारा तयार करायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, ते, ते तुम्हाला शिजवायचे आहे, म्हणजेच त्याच्यापासून भात तयार करायचा आहे. हा भात इतकाच शिजवायचा की तो तुम्ही फक्त तुमच्या उतार्यासाठी वापरू शकाल. त्यानंतर तो तुम्हाला एका प्लेटमध्ये काढायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचं नाही आहे. अळणी भात जो असतो तर तो तुम्हाला इथे शिजवायचा आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही हे अजिबात स्किप करू नका. हा जो उतारा आहे तर तो खूप प्रभावी आहे. यातली एक पण वस्तू जी आहे तर ती तुम्ही अजिबात स्किप करू नका. त्यानंतर तुम्हाला त्यावरती अगरबत्तीची जी रक्षा असते ना तर ती तुम्हाला थोडीशी टाकायची आहे. म्हणजे आपण देवघरामध्ये धूप लावतो, अगरबत्ती लावतो, त्याची जी राख खाली पडलेली असते तर ती टाकायची आहे. एक छोटासा भाकरीचा तुकडा किंवा चपातीचा तुकडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू जे असतं तर ते टाकायचं आहे. एक लिंबू तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. आता अशा पद्धतीने आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता सपोज जर घरामध्ये दोन मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट दोन उतारे तयार करा. भात सेपरेट शिजवायची गरज नाही, एकत्रच भात शिजवू शकतात. फक्त उतारे तयार करत असताना ते दोन सेपरेट सेपरेट करावे लागतील. त्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती आसन टाकून बसवायचं आहे. मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे आलेल्यांची, गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे. मुलांची प्रगती होऊ दे, अभ्यासात नोकरीत प्रगती होऊ दे, लग्नातील अडचणी दूर होऊ दे, कुंडलीतील अडचणी दूर होऊ दे, अशा पद्धतीने प्रार्थना करायची आणि सात वेळेस तुम्हाला हा उतारा मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे उतरवायचा आहे. आणि उतरवत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन देऊ नका. अगदी आपल्या मनामध्ये हा उपाय केला की माझ्या मुलांना याचा फायदा हा नक्कीच होणार आहे अशा पद्धतीचा विश्वास आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उतारा घेऊन घराच्या बाहेर यायचा आहे आणि तुमच्या बाल्कनी, टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली, घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा, पशु पक्षी, प्राणी येत असतील तर तिथे तुम्हाला हा उतारा ठेवून द्यायचा आहे. लिंबू कापायची वगैरे गरज नाही आहे, अख्खं सगट लिंबू ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उतारा तिथे ठेवायचा आहे आणि त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचा. आणि जोपर्यंत हा उतारा कावळा, कोणतेही पशुपक्षी असेल ते खात असेल तोपर्यंत त्यांना खाऊन द्यायचा. उरलेला उतारा हा तुम्ही संध्याकाळी निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, शिल्लक असेल तर. नसेल शिल्लक तर काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.